नमस्कार. इंदू आणि मोठ्या बाईंनी रत्नाला चांगलंच फितवलेलं असतं. त्यावेळेला इंदू मोठ्या बाईंना बोलते, मोठ्या बाई, या श्रीकला आणि या पोपटरावला तर आपण धडा शिकवूच, पण आता जर का मला कोणाला धडा शिकवायचा असेल तर तो फक्त आणि फक्त लवकरात लवकर विठुरायाची मूर्ती गायब करणाऱ्या त्या माणसाला. तेव्हा मात्र रत्ना खूपच घाबरलेली असते. इंदू तिच्या चेहऱ्यावरचे हावभाव ओळखते आणि मोठ्याने बोलते, रत्ना खरं खरं सांग, तुला काही माहिती आहे का? हे बघ, जर का तुला काही माहिती असेल तर प्लीज सत्य परिस्थिती मला सांग, माझ्यापासून काहीच लपवू नकोस. तेव्हा मात्र रत्ना बोलते, इंदू, विठुरायाची गायब केलेली मूर्ती मी तुझ्या समोर आणून देईन, तुला घाबरायची गरज अजिबात नाही. तेव्हा लगेच इंदू बोलते, पण विठुरायाची मूर्ती गायब तरी कुणी केली? तेव्हा लगेच रत्ना मोठ्याने बोलते, पोपटराव आणि श्रीकलाने महाराणावरच्या घराच्या इथे ती मूर्ती ठेवलेली आहे. तू अजिबात काळजी करू नकोस इंदू, ती मूर्ती मी नक्कीच तुझ्या ताब्यात देईन. तेव्हा मात्र इंदू मोठ्याने बोलते, लाज नाही वाटत त्या पोपटरावला? गावकऱ्यांची विठुरायावरती किती श्रद्धा आहे आणि या माणसाने विठुरायाची मूर्तीच गायब केली. कुठे फेडणार कुठे आहे ती पाप? आणि रत्ना, तू सुद्धा या सर्व गोष्टींमध्ये त्या त्या नालायक माणसांना साथ दिलीस. तेव्हा लगेच मोठ्याने रत्ना बोलते, हे बघ, त्यावेळेला मला पैशांची गरज होती आणि आता जर का मी तुला सहकार्य करते तर फक्त आणि फक्त त्या पोपटराव आणि श्रीकलाला धडा शिकवण्यासाठी, बाकी काही नाही. हे ऐकून मोठ्याने रत्ना असं बोलताच इंदू बोलते, तू आम्हाला जर का मदत करत असशील ना तर आमच्यावरती मेहरबानी नाही करत. एक गोष्ट लक्षात ठेवायची रत्ना, कितीही काही झालं तरी सुद्धा तुझ्या लायकीत राहायचं. तेव्हा मात्र रत्ना खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच रत्ना मोठ्याने बोलते, इंद्रायणी. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, आवाज खाली, जर का आम्हाला तुझी गरज आहे तर एक गोष्ट लक्षात ठेव, तू त्या पोपटरावच्या तावडीत आहेस. कधी तुझा तो केसाने गळा कापेल ना तुला कळणार सुद्धा नाही. आणि रत्ना, तुझ्या पापाचा घडा भरलाय म्हणूनच तुला शेवटची वॉर्निंग देतोय, लवकरात लवकर स्वतःला सावर, नाहीतर तुझी लायकी तुला कळेलच. तेव्हा मात्र रत्ना खूपच चिडलेली असते. रत्ना म्हणते, मला तुमची गरज आहेच आणि मला या सर्व गोष्टींमधून बाहेर सुद्धा पडायचं आहे आणि त्या श्रीकला आणि त्या पोपटरावला धडा शिकवायचा आहे. तेव्हा लगेच इंदू बोलते, ते आपण शिकवूच, पण आधी विठुरायाची मूर्ती माझ्या ताब्यात दे. तेव्हा रत्ना बोलते, तू इथे थांब, पुढच्या अर्ध्या तासात मी विठुरायाची मूर्ती घेऊन येते. इकडे श्रीकला पोपटरावला म्हणत असते, बाबा, लवकरात लवकर त्या रत्नाचा तर गेम ओव्हर करूच, पण या दिग्रजकरांचं काय करायचं? ही तर लोक आपल्या नाकावर टिचून या मंदिरात राहतायत. मला तर या दिग्रजकरांना घराबाहेर हाकलायचं आहे, पण मला काहीच करता येत नाही. तेव्हा लगेच पोपटराव म्हणतात, हो ना, एक बाजी तर आपण जिंकली, पण दुसरी बाजी मात्र या गावकऱ्यांमुळे आपण हरलोय. ह्या गावकऱ्यांचं सहकार्य आहे ना त्या व्यंकटला. अगं मी तुला सांगतो, या गावकऱ्यांच्या मनातून व्यंकट विषयीचा दर्जा आपण नाही कमी करू शकत. त्याचा तो मान आहे ना, त्याच्या त्या मानाला आपण धक्काच लावू शकत नाही. तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, एक ना एक दिवस त्या व्यंकटची अशी अवस्था करेन ना की तुम्ही बघाच. तेव्हा लगेच मोठ्यानी पोपटराव म्हणता, श्रीकला जर का तू असं केलंस तर मी तुला नक्कीच मानीन श्रीकला. लवकरात लवकर काहीतरी केलंच पाहिजे, नाहीतर तो व्यंकट आणि ती इंदू आपल्या डोक्यावरती मिऱ्या वाटतील. तेव्हा लगेच श्रीकला मोठ्यानी बोलते, काही काळजी करू नका बाबा, मी सगळं काही अगदी व्यवस्थित करेन. बाबा, तुम्हाला काळजी करायची अजिबात गरज नाही. तेव्हा मात्र पोपटराव बोलतात, काळजी करायची गरज नाही? एक गोष्ट लक्षात ठेव इंद्रायणी, इंद्रायणी खूपच अगदी चाल विचित्र खेळू शकते. त्या इंद्रायणीचा मला भरोसा नाहीये, ती काहीही करेल. अगं आपल्याला आपल्याला अशीच ठेवेल आणि आपल्या नजरेआड कधी आपल्या पाठीत खंजीर खुपसेल ना तुला कळणार सुद्धा नाही. तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, त्या इंद्रायणीचं काय करायचं ते मी बघेनच, पण आधी या रत्नाचा पत्ता कट झाला पाहिजे. तेव्हा लगेच पोपटराव म्हणतात, तू काहीही कर, पण लवकरात लवकर या रत्नाला संपवायचं काम कर. इकडे मोठ्या बाई इंदूला म्हणत असतात, इंदे तू काय त्या रत्नावरती विश्वास ठेवतेस? माझा नाही तिच्यावरती विश्वास, कारण ती बाई कशी आहे ना मला चांगलं कळून चुकलंय. तेव्हा लगेच मोठ्यानी इंदू बोलते, मोठ्या बाई काय काय वेळेला दुश्मनावरती सुद्धा विश्वास ठेवावा लागतो आणि आता आपल्याकडे पर्यायच नाहीये, आपल्याला रत्नावरती विश्वास हा ठेवावाच लागेल, कारण आपल्या हातात दुसऱ्या कोणत्याच गोष्टी नाहीत. आता ती रत्ना बोलली ना विठुरायाची मूर्ती ती आणून देणार म्हटल्यावर ती आणून देणारच, माझी पूर्णपणे खात्री आहे. आणि तेवढ्यात मात्र रत्ना विठुरायाची मूर्ती घेऊन आलेली असते. विठुरायाची मूर्ती बघून इंदूच्या डोळ्यामध्ये अश्रू आलेले असतात, ते आनंद अश्रूच असतात. त्यावेळेला मोठ्या बाई अचानकपणे विठुरायासमोर हात जोडतात. इंदू लगेच विठुरायाची मूर्ती स्वतःच्या हातात घेत मोठ्यानी, व्यंकू महाराज, व्यंकू महाराज, अहो कोण आलंय बघा तरी.
तेव्हा मात्र व्यंकू महाराज, नारायणीताई, विंजे सरकार सगळेजण बाहेर आलेले असतात. विठुरायाची मूर्ती बघून व्यंकू महाराजांना खूपच आनंद होतो. ते लगेच भावूक होतात आणि म्हणतात, विठुराया अरे कुठे गेला होतास तू? तुझ्या भक्तांना असं संकटात टाकून. तू जरी मंदिरात असलास तरी सुद्धा आमच्या पाठीशी एक आधार असतो, आम्हाला खूप बरं वाटत असतं. विठुराया अरे का का असं वागलास तू? तेव्हा इंदू बोलते, विठुराया परत आलाय आणि विठुराया कुठेच गेला नव्हता. तो आपल्या भक्तांवरती कधीच रागावू शकत नाही. तो आपल्या भक्तांच्या अनेक चुका स्वतःच्या पोटात घालतो, पण भक्ताला मात्र कधीच दुरावा देत नाही. तुम्ही चुकीचं बोलताय व्यंकू महाराज, विठुरायाला कुणीतरी गायब केलं होतं. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, कुणी गायब केलं होतं विठुरायाला? तेव्हा लगेच इंदू बोलते, कुणी काय कुणी, अहो या पोपटराव आणि श्रीकलाने, बाकी कोण करणार आहे गायब विठुरायाला? तेव्हा मात्र पोपटराव आणि श्रीकला बाहेर कसली गडबड चालले हे बघायला बाहेर येत असतात. व्यंकू महाराज आणि इंदूने विठुरायाची मूर्ती त्याच्या जागेवरती ठेवलेली असते. सगळा गाव तिथे जमा झालेला असतो. सगळ्या गावाच्या डोळ्यामध्ये पाणी असतं. विठुरायाला बघून सगळेजण खूपच रडत असतात. व्यंकू महाराज म्हणतात, आता कोणत्याच गोष्टीची काळजी करायची गरज नाही. आता माझा विठुराया आलाय. विठुराया पाठी राखा, तो सगळं काही ठीक करणार याची मला खात्री आहे. इंदू, गेलेलं सुख आपल्याला परत मिळणार, आपला वाडा सुद्धा आपल्याला परत मिळणार जसा विठुराया परत आलाय. तेव्हा मात्र इंदू बोलते, हो व्यंकू महाराज, सगळं काही परत मिळणारच. व्यंकू महाराज तुम्ही काळजी करू नका, सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित होतील. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच खुश असतात. तर इकडे श्रीकला आणि पोपटराव मंदिराच्या बाहेर उभे असतात आणि म्हणत असतात, काय चाललंय तुमचं? उठसूट इथेच यायची गरज आहे का? आता तो विठ्ठल सुद्धा या मंदिरात नाहीये, कशाला येताय? तेव्हा मात्र व्यंकू महाराज पुढे येतात आणि म्हणतात, तुमच्यासारख्या लोकांवरती त्याची माया कधीच नसणार, पण आमच्यासारख्या लोकांवरती त्याची माया आहे. आणि खरं सांगू का, याची प्रचिती आम्हाला आली आहे. आमचा विठुराया परत आलाय. हे ऐकताच पोपटराव म्हणतात, हे शक्यच नाही, विठुराया परत येऊच शकत नाही. तेव्हा इंदू बोलते, तुम्ही एवढ्या खात्रीनिशीर का सांगताय? विठुरायाला गायब करण्यामागे तुमचा काही हात होता का पोपटराव लांडगे पाटील? जर का तसं काही असेल ना तर इथेच तुला दांडक्यानी मारीन. तेव्हा मात्र लगेच पोपटराव बोलतोय, ए इंदे, शानपणा करू नकोस. तेव्हा श्रीकला बोलते, ए इंद्रायणी, माझ्या वडिलांबद्दल शब्द वापरताना जपून वापरायच्या. तुझी हिंमतच कशी होते ग माझ्या वडिलांबद्दल असं बोलायची? तेव्हा लगेच इंदू बोलते, तू माझी अजून हिंमत कुठे पाहिलीस? तू जर का माझी हिंमत पाहिली असतीस ना तर असं बोललीच नसतीस. आणि आता तर मला तुझ्याशी वाद घालायचाच नाहीये.
मुळात मला तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की श्रीकला इंदूला बोलते, विठुरायाची मूर्ती तुला सापडलीच कशी काय? तेव्हा लगेच इंदू बोलते, काय ना श्रीकला, आमची भक्ती आहे विठुरायावरती. त्याला जेवढी आमची परीक्षा घ्यायची होती तेवढी त्यांनी आमची परीक्षा घेतली आणि तो परत आमच्या जवळ आला. श्रीकला, आता इथून गप्पपणे निघून जा. रत्नाचं नाव मात्र त्यांनी घेतलेलं नसतं. इकडे रत्ना घरातच असते. त्यावेळेला श्रीकला आणि पोपटराव दणफणत येत असतात. श्रीकला पोपटरावांना बोलते, हे सर्व तुमच्यामुळे झालंय बाबा, याला जबाबदार तुम्ही आहात. तेव्हा पोपटराव म्हणतात, तू काय बोलतेस कळतंय का तुला? मी कसा काय जबाबदार असेन? तेव्हा लगेच मोठ्याने श्रीकला बोलते, विठुरायाची मूर्ती तुम्हाला लपवायला सांगितली होती ना, मग ती त्या इंद्रायणीला सापडलीच कशी काय? तुम्हाला माहिती आहे विठुराया म्हणजे तिची अर्धी ताकद आहे आणि तुम्ही जर का आता तिच्या हातात आयतं कोलीत दिलंय तर मात्र सगळंच संपलं. तेव्हा लगेच पोपटराव बोलतात, अगं मी काहीच केलेलं नाही. तेव्हा लगेच रत्ना बोलते, श्रीकला, पोपटराव काय झालं? अहो कशाबद्दल बोलताय तुम्ही? त्यावेळेला श्रीकला बोलते, काही नाही ग, त्या विठुरायाची मूर्ती त्या इंद्राईला सापडली. तेव्हा लगेच रत्ना बोलते, काय? पण साहेब ती मूर्ती तुम्हीच लपवली होतीत ना, की तुम्हीच आता तुमच्या मुलीला दगा देताय आणि ती मूर्ती त्या इंदूला दिली? तेव्हा लगेच पोपटराव म्हणतात, ए रत्ना, उगाच माझ्याबद्दल काहीही बोलू नकोस. मी असं का करेन? मी ती मूर्ती त्या त्या इंद्रायणीच्या हातात का देईन? श्रीकला, तुला असं वाटतं का? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, मला असं काही वाटत नाही बाबा. बाबा तुम्ही शांत व्हा, तुम्हाला काहीही घाबरायची गरज नाही. आणि रत्ना प्लीज, आधीच माझ्या डोक्याला खूप टेन्शन आहे आणि आता जरा गप्प बसशील का? तेव्हा लगेच रत्ना बोलते, ठीक आहे, जशी तुझी इच्छा. तेवढ्यात मात्र रत्ना बाहेर आलेली असते आणि ती इंदूकडे बघत असते. तेव्हा लगेच व्यंकू महाराज इंदूला बोलतात, इंदू हे सर्व काय चाललंय? इंदू जे काही आहे ते मला स्पष्टपणे सांगशील का? इंदू मला तुझं वागणंच कळत नाहीये. तेव्हा लगेच इंदू मोठ्याने बोलते, वागणं? मी सांगते ना काय बोलायचं ते. खरं सांगू का, मला एकच गोष्ट बोलायची आहे, ती म्हणजे आता लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित नीट पार पाडायच्या आहेत आणि मला लवकरात लवकर काही ते एकदाचा निर्णय घ्यायचा आहे. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते.
तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, अगं त्या रत्नाने मूर्ती दिली हे सांगायचं होतं ना. तेव्हा इंदू बोलते, नाही मोठ्या बाई, त्या बाईचा आपल्यावरती विश्वास बसला पाहिजे तरच ती बाई सगळ्या गोष्टी आपल्याला सांगेल. मोठ्या बाई, तिचा आपण एकदम चोख उपयोग करून घेतला पाहिजे. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, म्हणजे म्हणजे इंदू तुझं काय म्हणणं आहे? तेव्हा लगेच इंदू बोलते, तुम्ही जरा शांत व्हा मोठ्या बाई, सगळ्या गोष्टी मी अगदी व्यवस्थित सांगते. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, जे काही आहे ते स्पष्टपणे बोल, मला खरंच तुझ्या वागण्याचा अर्थच समजत नाहीये. तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी मोठ्या बाई बोलतात, खरं सांगू इंदू, बोल ना पटकन. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, वहिनी वहिनी शांत व्हा, तिने जर का काही ठरवलं असेल तर ती त्या पद्धतीने अगदी योग्य करेल. माझा इंदूवरती अगदी पूर्ण विश्वास आहे, तुम्ही स्वतःला शांत करा मोठ्या बाई. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, व्यंकट भाऊजी मी स्वतःला शांत केलंच, पण आता मात्र त्या रत्नाचा खरा चेहरा माझ्या समोर आलाय. त्या पोपटराव आणि त्या श्रीकलाबद्दल जर का आपल्याकडे खरी माहिती आहे तर आपण गावकऱ्यांना सांगायला पाहिजे होतं की या पोपटरावनेच आपली मूर्ती गायब केली, पण आपण मात्र हे सांगतच नाही आहोत. तेव्हा लगेच इंदू बोलते, मोठ्या बाई जर का आपण या सर्व गोष्टी गावकऱ्यांना सांगितल्या आणि गावकऱ्यांनी त्या पोपटरावला मारलं सुद्धा तरी सुद्धा आपल्याला आपलं घर मिळणार आहे का? नाही, कारण सगळी कागदपत्र कायद्याने त्याच्याकडे आहेत आणि सगळी घराची जी जबाबदारी आहे, घराची जो मालक आहे तो तो आहे, त्यामुळे आपल्याला शांतच बसावं लागणार. मोठ्या बाई सगळ्या गोष्टी आपल्याला हळूहळू कराव्या लागतील आणि त्यासाठी तुम्ही शांत राहावं एवढीच माझी इच्छा आहे. तेव्हा मात्र मोठ्या बाई तिच्याकडे बघतच राहतात. त्यावेळेला लगेच मोठ्या बाई मोठ्याने बोलतात, खरं सांगू, मला आता हा विषय नाही वाढवायचा, हा विषय मला लवकरात लवकर इथल्या इथे थांबवायचा आहे. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडलेले असतात. मोठ्या बाई म्हणतात, इंदू अगं लवकरात लवकर काय तो निर्णय घे ना. तेव्हा इंदू बोलते, निर्णयच घ्यायचा झाला तर निर्णय घेते, लवकरात लवकर त्या रत्नाला हाताशी धरून आपण त्या श्रीकला आणि पोपटरावचा खरा चेहरा सर्वांसमोर आणू. पण आता मात्र विठुराया आपला परत आला यातच समाधान मानू. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, इंदू बरोबर बोलते, वहिनी तुम्ही शांत व्हा. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, ठीक आहे. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, श्रीकला स्वतःशीच विचार करत असते. श्रीकला म्हणत असते, बाबांनी मूर्ती लपवली हे मला आणि बाबांनाच माहिती होतं आणि सोबत रत्नाला. मग रत्नाने ती मूर्ती नेऊन त्या इंदूला दिली का? ती स्वतःलाच असे प्रश्न विचारत असते.
त्यावेळेला रत्ना तिथे आलेली असते आणि रत्नाने ह्या ऐकताच रत्ना बोलते, श्रीकला, मान्य आहे मी तुझ्याकडे पैसे मागतेय, पण मी कधी तुझ्याशी गद्दारी नाही करणार. श्रीकला, साहेबांचा मला राग आलाय म्हणून ती मूर्ती मी त्या इंदूला देणार नाही. तू आता माझ्यावरती आक्षेप घेत होती श्रीकला. हे बघ श्रीकला, माझ्या चांगुलपणावरती काही बोलायचं नाही, कारण माझं काही चुकलंय असं मला वाटतच नाहीये. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. श्रीकला मोठ्याने बोलते, रत्ना, मी फक्त स्वतःला प्रश्न विचारत होती. तेव्हा लगेच रत्ना बोलते, हो, पण श्रीकला, तुझा जर का माझ्यावरती विश्वासच नाही तर तू असं कशाला बोलतेस? त्यावेळेला लगेच श्रीकला बोलते, माझा तुझ्यावरती विश्वास आहे, पण बघ ना, आपल्या तिघांनाच ती मूर्ती माहिती होती कुठे आहे, मग ती इंदूला कशी सापडली? तेव्हा रत्ना बोलते, ती इंदू किती चालाक आहे तुला तर माहिती आहे, आणि ते इंदूशी पंगा न घेतलेलाच बरा, या गोष्टीवरती आपण न बोललेलाच बरं. तेव्हा मात्र श्रीकला खूप विचार करत असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर हाताशी धरलेल्या रत्नाला इंदू पुरेपूर वापरून खरोखर पोपटराव आणि श्रीकलाचा खरा चेहरा सगळ्यांसमोर आणेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank.